को.
हाँ आती थी बाकी
सगळे जण तिला घेते जाऊ टॉर्च नाही.
कैसा आती नहीं।
अरे बा, रागली नहीं क्या वो रागली?
ए, कौन सी रागिनी?
रागनी नहीं।
कौन सी रागनी बोल रही है? नहीं इधर सगळे पण टॉर्च घेऊन म्हणलं ना, चल चल हे पण टॉर्च घेऊन म्हणलं तुम्हाला भूतावाला कशी आधी येते ग.
ये इसको पता है, देख तेरी लड़की को.
ए, चल आद्याला बी घेऊन जाऊ ना, घेऊन जाऊ ना.
ए आधेवाले, जा दोघे जणी. दादू, इकडे ये. आला का? खाऊ पाहिजे असेल तर ये. काय खायलास? इकडे ये ना. तू काय खायला ते सांग.
काय?
काय खायलास?
भात आणि कायच नाही, ते ते पाव आणते.
अंडा आणि आणि बुर्जी खाय. भात गुडीला राहू दे, गुडी खात नाही.
माझी स्नॅकर मी खातो.
इधर ती तिची आहे. सुन्या कर ते बाकीचं तिचं आहे. खाय, खाऊ नको तिचं काय.
उष्टे.
नाही तोडून तुझ्या तुला तेच द्यायला बोलवलं. इकडे पाय. भात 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 तिला राहू दे आणि तू अंडा, बुर्जी आणि पाव खाय.
नाही खाल्ला.
वो खाता है, वो खाते नहीं अंडा का बुर्जी गुडी. वो जरा भी नहीं खाती वो. ये बच्चे लोग कुछ खाते नहीं करके मैं अंडा और बुर्जी बनाई. अंडा और बुर्जी बोल रही, बुर्जी और पाव बनाई. हॅलो, इथं ये. खाल्ला अंडा पाव? खाल्ला?
थोडं थोडं.
दोन्ही बी खाल्ला? झाकून ठेवला का? जेवलात? हो, जेवण झालंय आमचं. तुमचं झालं का जेवण? ज्येष्ठ जेवणच करून बसते. म्हणलं चला थोडासा लाईव्ह घेऊया आपण. जेवण वगैरे झालंय आमचं. तुमचं झालं का नाही कमेंट करा.
जय भीम, जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. होय होय, मग आता लय उशीर झाला, जेवण झालं असेल तुमचं पण. तर आम्हाला पण दे ना थोडं.
दे. मी बसलो ना, मी बसलोय.
थांब मग गुढी आल्या होती. हॅलो, बघू. नमस्कार नमस्कार. जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. स्वागत आहे लाईव्हला. काय म्हणताय बाकी, काय चाललंय, कसे आहात तुम्ही सगळे? कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक करा. यांनी हॅलो म्हटलं. हॅलो दादा, हाय हाय. आवाज कमी कर. हो. हॅलो, हाय हाय हाय. स्वागत आहे सगळ्यांचं. काय चाललंय मग बाकी? युट्यूब फॅमिली कमेंट करा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम. चला पटापट पटापट लाईव्हला लाईक करा.
घे घे.
आज कोणी नाही आलं ऑनलाईन जास्त. येतील, वाट बघू आपण.
Hello, hi. आयला एवढे लोक आलेत माझ्या लाईव्हला आज. हे बघा, एवढे लोक आलेत. चला चला, लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं. जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. आता लाईव्हला जर कोणी असलं तरच मी थांबणार आहे, नाही तर बंद करणार आहे लाईव्ह. लाईव्हला युट्यूब फॅमिली नाही आली तर फायदा काय लाईव्हचा? तुम्ही उशिरा ऑनलाईन आलात. नाही, ह्या टायमाला पण लाईव्ह चालू असतो माझा कधी कधी, असं काय नाही. काय ग?
तिने बिर्याणी आणली, तिला मला थोडं फेक.
काय नाही होत.
खाना काकी थोडी. अ खाना.
जेवले मी.
अब खाना.
गुडीला म्हणा तिथं भात आणि भाजी खाय.
भात भाजी खाय.
कुडा भात आणि भाजी खाय.
धर रे.
आणि ते आ- बुर्जी खायची असेल तर बुर्जी पाव खाय, नाही तर दाद्याला राहू दे. दाद्या जेवला नाही, त्याला म्हणलं भात खाऊ नको, गुडीला राहू दे.
भात खाल्लाय त्यांनी.
खाऊ नको म्हणलं, गुडीला राहू दे. आम्ही उद्या करणार बिर्याणी. आम्ही बिर्याणी आम्ही लय मस्त बनवतो. पांढरे दिसायली यायली.
आई
बाकी झोपले असतील. नाही हो, सगळे जागीच आहे इथं. काय आणलंस?
चाल.
अगं माय.
चाल आणली पांगायला.
ऐक.
मोबाईल घरात आहे आमचं.
हाय घरात. चल.
बाय खुर्ची आला ते चादर तिथं ठेवलेलं मेल्या.
हो.